पाहू शकता.
तो मुसलमान कोण तो तो होता आहे ना त्यावेळेला.
हां, हे बघा, काम अर्धवट थांबलेलं आहे.
फॅक्टरी.
पाहू शकता, थांबलेलं काम आहे रेवस धक्क्याचे ते. हे ताबडतोब चालू करण्यात यावं. सगळं सडून गेलं लोखंड, पूर्ण काम झालं नाही आहे. पाहू शकता काका, पण हे कधी किती सालचं आहे हे आता केलं आहे ते?
खूप जुनं झालंय बाबा.
2000
वर्ष नाही मला लक्षात, पण हे जेव्हा खोदकाम चालू होते, खोदकाम चालू होते, आम्ही बघितलेलं आहे.
पण आणि म्हणजे नुकतंच केलेलं काम आहे. पण हे कशासाठी केलेलं आहे हे?
अहो, तिकडनं बोटीमध्ये बोट टाकणार, गाडी टाकणार फोर व्हीलर, ती इथे येणार, तिथून मग याच्यावरून आपल्या घरी सोडणार.
हां हां, फोर व्हीलर. हां हां हां, फोर व्हीलरसाठी वगैरे आहे. पण एक बघा, सगळं सडून गेलं.
रो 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 म्हणतात तुला, रो रो बनवणार होते,
रो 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 रो. हां, रो रो होणार होती, पण हे बघा सगळं सडून गेलं. तर ताबडतोब इथे नवीन काम सुरू करण्यात यावं. मी प्रशासनाला विनंती करतो. रेवस काय ते आपण आहे, चालू करण्यात यावं हे काम ताबडतोब, कारण फोर व्हीलर पण येऊ शकतात मग इकडून. हे काम ताबडतोब लवकर झालं पाहिजे.
त्याच्यासाठीच बनवलं होतं हे.
हां, जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. जय महाराष्ट्र.